शीतल भाजी झाली, तू तेवढ्या पोळ्या लाटून घे, म्हणजे झालं सगळं काम. भाऊजी बी येणार आहे जेवायला आता. हा ताई, मी पटकन पोळ्या लाटून घेते, तुम्ही तोवर भांडे घासा. हां ते भांडे पडलेले बाहेर. नाही नाही भांडे घासता येतील लवकर नंतर, सगळ्यांचे जेवण झाले का मग दोघी मिळून घासू भांडे. तू तेवढ्या पोळ्या घे लाटून. माझ्या पोळ्या लाटूस तर भांड भांडी कोंडे झाली नसते का? हं? बरोबर, मग पोळ्या लाटूस तर आहे ना तिथं सासूबाई पशी माकलाशी करीत बसणार आणि मग पोळ्या बिळ्या झाले, जेवण बिवणं झाले का बरोबर मग भांड्याला बी मला बी मला बी गुतवीन. हां तिची शाळा बरोबर करीत ती. सासूबाईने ठेवली होती भाजी नेसून, घेतली आई ती, घेतला मिक्सर घेतला मिक्सरमधून गारका झाली भाजी. पोळ्या लाटायला तर कधी धसतच नाही बाई. मी जसं ठेकाच घेऊन ठेवला पोळ्या लाटायचा, येडवाकडं कालवण केलं का लगेच निघून जायचं, तिथं जाऊन सासूबाई बसायचं तोंड साठीत. हां आणि परत एवढं काम करून मीच गाळ. इथं चपात्या लाटायला तास लागतो, माणसाचं कंबरपाट एक होऊन जातं आणि परत म्हणायला राधा लय चपळे आणि शीतल लय गाळ. बरोबर बाई, ज्याचं करा करावं भलं ते म्हणतं माझंच खरं.
काय हो शांती, स्वयंपाक नाही झाला का अजून? कवाची भूक लागली. ते राजाला बी डबा न्यायचा, कवा स्वयंपाक व्हायचा?
काय माहिती कधी होतो, कवाच्या गेलेले आहे दोघी. इथं पोरांना घेऊन एक तास झाला मला सांभाळू राहील तर यांचे स्वयंपाक नाही झाले अजून, दोघीतून एका बाहेर नाही आले. काय करू राहिलं आणि काय नाही काय माहिती, रोणा डोक्यावर ऊन आलं. काय ग शांताबाई, लहान नातीमध्ये लयच रमली बाई तू, बाहेर सुद्धा फिरकत नाही. चार दिवस झाले तशी तू माझ्या घरी नाही आली. काय मी म्हणलं बाई कुठे गेली काय काय माहिती शांताबाई, चला बरं मीच घरून एक चक्कर मारून येते. कशाची रमले बाई नातीमध्ये, कामधंदे मग पोरं घेऊन बसायचे, मग कामधंदे कधी व्हायचे, मग त्याच्यामुळे लेकरं सांभाळावं लागते ना, नाही तर मग लगेच निमित्त पोरांनाच पाहायला कोण नव्हतं ना, आवरलं नाही त्याच्यामुळे कुठं जाताच येत नाही. ये ना गं कमलाबाई, बस ना, ये ना का तू बी चालली लगेच उभी राहिली राहिली. अगं राधा झाला का नाही स्वयंपाक? अगं राजा डाबा घेऊन जायचा, यांना बी भूक भूक लागली. अगं आपल्याला जेवण करायचे, कधी व्हायचं स्वयंपाक? आई मी भाजी करून घेतली, घर झाडले, शीतल कर राहिली पोळ्या, तिला फक्त पोळ्याच लाटायचं काम ठेवलं मी. म्हणजे अजून जेवण नाही झालं का? इतकं वेळ जेवायला? कशाचं जेवण अजून स्वयंपाकच नाही तर कशा जेवण व्हायचं बाई कमला? हां आणि मग स्वयंपाक नाही झाला तर मग राधा कसं इथे येऊन निवांत बसली, मग कधी व्हायचं स्वयंपाक? अगं बाई राधा लय चपळ आहे, ती तिचं काम करून मोकळी होती. तिला आणि शीतल लय गाळ काम थोडं असलं ना तरी ती तासच लावी ती, काय माहिती जाणून बुजून करी ती काय. हा काय मी ऐकलं तू सोनीचं जमलं? कुठं जमलं बाई? म्हणजे तुम्हाला सांगितलं सुद्धा नाही. हा जमलं ना, ते त्या गावाचं नाव नाही येत बाई मला माहिती, मला माहित नाही त्या गावाचं नाव, पण लय मोठं घर नाही ग, त्यांचं घर पाहत नाही हर्षवानी, पोरगं बी सर्व्हिसला आहे. तुला सांगून सांगून म्हणले पण देणंच नाही राहिलं. आता तारीख वाढायच्या दिवशी येणार ये बरं का तू. बोलावलं तर येईन ना बाई, नाही बोलावलं तर काय येऊ, बोलावलं तर नक्की येईन, तू खाली बोलव मला, स्वयंपाक करायला सुद्धा येईन मी. हा मग तुला यावंच लागन, स्वयंपाक आता पुरणपोळ्याचा करावं लागन, आणि मग काय दोघींना काय आटपायचं, हे दोन लेकरं तर सांभाळायला मी गुतन, आणि मग तू ये बरं का. आणि अरे पोरं बी सर्व्हिसला आहे म्हणल्यावर हुंडा भांडा मस्त मागितला असं ना, है ना? नाही नाही मी आम्ही डायरेक्ट म्हणलो ही पोरगी हुंडा भांडा काही भेटणार नाही तर आम्हाला, आम्ही रोकटोक बोललो, त्याच्यामुळे काही हेच नाही. आणि तिचे काका म्हणले आम्हाला तुमच्या ते प्रॉपर्टीची काही घेणं देणं नाही, आमची पोरगी सुखी पाहिजे फक्त. आणि मग ते तयार झाले.
आई शांता येऊ का ग? आता लय कावाची बसली मी. येते बाई, तू सांभाळतोय ना आता. आणि जेवण घ्या करून अशी काय बारा वाजता खात राहते काय? आई माझं सोनं कुठे आहे? पोरगी दिसू राहिली ना, पोरगं कुठे आहे? अरे यो काय इथं बसलेला आहे माझ्या शेजारी, त्याला घेऊन बसलेली आहे मी इथं, माझ्यापाशी बसलेला आहे तो. आई तुमच्या शेजारी बिजारी नाही बसलेला आहे सोन्या. जरा ना माझ्या डोळ्यानं पहा, माझ्या कुठं झोपलेलं आहे, फडचीवर झोपलेलं आहे पायरीवर. हो बाई, ह्यो कधी जाऊन झोपला तिकडं? ह्यो तर इथं बसलेला होता माझ्यापाशी. हां, खेळता खेळता गेला काय ना बाई झोपला. बाई मी लागते कामाच्या नादाला, माझ्या लेकरू कुठं बी झोपत, कोणी ध्यान सुद्धा देत नाही का बाई माझ्या लेकरावर. अगं नाही शीतल, ते इथं माझ्यापाशी बसलेला होता आणि खेळता खेळता गेला वाटतं, आणि तशीच त्याला झोप लागली. तर सासूबाई माझ्या पण पोराला ना कधीतरी मांडीवर घेता. माझं लेकरू फडचीवर झोपलं आणि तुम्ही म्हणता इथं बसलेलं होतं, मग तो फडचीवर जाऊस तर तिकडे खाली जाऊस तर तुम्ही काय करीत होत्या? अगं तो खेळता खेळता झोपला वाटतं आणि ही लय रडत होती, त्याच्यामुळे हिला घ्यावं लागलं. मग ते कवाची इथं आलेले होते, त्यांनी त्यांची पोरगी घ्यायची आणि तुम्ही सोन्याला घ्यायचं ना, त्याला मांडीवर झोपी घालायचं ना. त्यांनी निवांत बसलेलं आहे, तुम्ही पोरगी घेऊन बसल्या, माझी लेकरू तिकडे पायरीवर जाऊन झोपलं. अगं ती कमलाबाई आली ना, मग ती सांभाळत नादात ना सोन्यावर लक्षात नाही राहिलं, नाही तर मग पोरगी दिली असती मी राधापाशी आणि त्याला घेऊन त्याला झोपलं असतं मांडीवर, पण ते कमलाबाईच्या ना गप्पात नादात मी ध्यानच नाही दिलं. तुमचं आजच नाही कायमच झालेलं आहे. पोरगी झाली तेव्हापासून ना तुम्ही माझ्या लेकराकडे नानाकानीच करू राहिली. मी होते ते कामात आणि मग तुम्ही करते लेकरं संग असं, माझ्या लेकरू कशावर पायरीवर झोपलं, मग मी कामच करायला सोडून देते. तुम्ही करा काम, मी माझ्या लेकरू सांभाळीन. अगं शीतल तसं काही नाही, तू तुझ्या मनात काही बी नको आणू, माझ्या बी लक्ष नाही राहिलं त्या सोन्याकडं, नाही तर मग मी पोरगी घेतली असती आणि आईला म्हणले असते सोन्याला झोपा म्हणून, पण माझ्या लक्षच नव्हतं. तू तसं काही मनात नको आणू बाई. गप्पा बसा ताई तुम्ही या घरात आहे ना, तुम्ही मोठे म्हणून तुमचा बी लाड, पोरीचा बी लाड लई दिवसा माहिती झाली म्हणून तुम्हाला त्याच्यामुळे तसं काही नाही वाटत. पण मी काय बोळ्यान दूध नाही पित, मला सगळं कळतं. अगं शीतल मी कधी म्हणले माझ्याच पोरीला घ्या, अगं त्यांना ती बी नात तेवढीच, तो बी पोरगा तेवढाच. अगं मी तुला म्हणून राहिली ना, तसं मनात काही आणू नको. मग तुम्ही आले आले तुमची पोरगी काऊन नाही घेतली? मग माझा सोन्या झोपला असता ना मांडीवर, नुसतं गोड बोला, त्या गोड बोललं का मग सगळं होतं. सगळे वाड्यात पाहू राहिले नेमकं काय चालून काय नाही, सारे वाड्यातले लोक पाहत्या, सगळ्यांना कळतं काय माझ्या लेकरासोबत असंच करू राहिले तुम्ही आता. अगं शीतल तसं काही मनात नको आणू ग, दोन्ही पण माझ्याच लेकाची लेकर आहे ग, मी असं कसं करीन ग? मी म्हणून राहिले ना, मला लक्ष नाही राहिलं त्याच्याकडे गप्पाच्या नादात. मला आहे ना तुमचं काहीच नाही ऐकायचंय, स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही जेवून घ्या. आई तुम्ही काहून नाही घेतलं तिच्या पोराला, किती बोलली ती. अगं राधा तिचं मनावर नको घेऊ, तिचं काही नाही, ती तेवढं पुरतं तेवढं बोलती, तन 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 करीती आणि काही नाही, तिचं मनावर नको घेऊ, ती अशीच आहे. चल काही बी तिचं बोलणं मनावर घेते आणि रडू राहिली.
आई झालं का जेवण? मला लई भूक लागली. मला असं झालं तर कधी दुपारची सुट्टी येईल आणि कधी जेवण येईन मी.
आणि का रे रवी तू कधी येऊन बसला इथं? गपचूप बसला, आले आले काय झालं?
हा उन्हातून आलो, लई ऊन लागलं, चक्कर आल्यासारखी आली झाली म्हणून मी गपकन बसलो आणि गपचूप येऊन का बसन मी. लई भूक लागली तेव्हा मग आलो मी.
भाऊजी देऊ का मग मी तुम्हाला जेवण? चला घरात मग सगळ्यांना जेवण देते मी, चला.
पण शीतल कुठे आहे? शीतल दिसा ना इथं सगळे शीतल.
हा जाय, शीतल आहे ना रूम मध्ये बसलेली, तिला पाहिलं तुला दोन घास जादा जाते, जाय आणि तिला बी जेवायला बोलून पळ लवकर जाय.
काही पण बोलते बा आई, मग माणूस बायकोला काही विचारित नाही का? मग लगेच म्हणे तिला पाहिलं तुला दोन घास आता जाते, जा तुम्ही बघतो तिला बी बोलून आणतो जेवायला, माझी वाट बघत असेल ती बी. काय झालं शीतल, काय झालं? सोन्याला रूममध्ये घेऊन का बसली तू? का म्हणून बसली आणि ती बी रडू राहिली?
मग काय करू? तुमच्या आई बाबाकडे देऊ का माझ्या लेकराला? माझ्या संग माझ्या लेकरा संग बी तुझ्या भाव करते, माझ्या संग तर करीतच होते, पण आता माझ्या लेकरा संग बी करू राहिले. हां
अगं शीतल, अगं असं कसं दोन्ही बी नातं त्यांचे, असं कसं करते का ते? हां सोन्या बी त्यांचंच नातू आहे ना.
मग काय मी काय खोटं बोल राहिले का? हं? ती पोरगी आहे तरी तिचा एवढा लाड, आणि माझं पोरगा असून त्याला कान मागं टाकीते, असं कसं? मी आई आहे, मला कसं सहन होईल?
जाऊ दे गं शीतल, एवढं काय मानावर घेती? अगं वहिनीला लई दिवसा माहिती पूर्वी झाली, त्याच्यामुळे ते पुरीचा जादा पुरीला जादा घेते. आणि तुला असं वाटतं तर माझ्या सोन्याला कान मागं टाकीते काय? असं नाही अगं, त्यांना लई दिवसा माहिती झालेलं आहे ते लेकरू.
मग त्याला लय मी देव माहिती झालं लेकरू, मग काय माझ्या पोरा संग तुझ्या भाव करायचा का? हां आणि तुम्ही काय बोलत नाही ना, त्याच्यामुळे सगळे त्याचा फायदा घेते. माझ्या संग पण त्यांनी तेच केलं आणि पोरा संग बी तेच करू राहिले. मला बी कायम त्यांनी ना कायम असंच केलेलं आहे. शीतल, बंद कर नवऱ्याचे कान भरायचे, घर फोडायचं काम नको करू. दोन्ही बी माझीच नातू आहे, मी असं नाही करायचे. तुला फक्त निमित्त लागत काही तर नवऱ्याचे कान भरायला. हा खरं बोललं का तुम्हाला काय मिरच्याच लागत आहे? खरं बोलल्यावर सख्या आईला बी राग येतो ना.
आई मी काय लहान लेकरू नाही, तू असं नाही केलं की मला कसं सांगत?
हा तू पण तसंच आहे बायकोचा बैल. पण मला एवढं सांगायचं आहे का दोन्ही बी नातू माझीच आहे. आणि शीतलला काही गलत फॅमी झाली असेल ना, शीतल तर तू सोडून दे आणि लवकर या जेवायला बाहेर, सगळे तुमची वाट बघू राहिली. ती ना सापा नंतर भरवा दोघं. बघितलं का माझ्याकडून बोलायला लगेच बायकोचा बैल आहे. म्हणजे मी कोणाला सांगायचं मग?
तुमच्या दोघीमध्ये ना मला माझं झालेलं आहे, कायमचं झालेलं आहे. चल मला लई भूक लागली, मला परत ऑफिसला जायचं, दे मला जेवण बिवण.